हॅलो, नमस्कार. मी रेश्मा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता हे सकाळचा रुटीन आहे. मी मुलांच्या डब्यासाठी डाळ कांदा बनवत आहे. जिरे मोहरी टाकून त्यात कांदा परतून घेतला आहे लाल होईपर्यंत आणि कोथिंबिरीचं मीठ टाकलं आहे, म्हणजे लसूण आणि कोथिंबीर एकत्र करून जे केलेलं असतं ती पेस्ट टाकली आणि लाल चटणी. आपल्या आवडीनुसार तिखट आपण कमी जास्त करू शकतो. आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि ते व्यवस्थित परतल्यानंतर आपण हे धुवून भिजत ठेवलेले आहे थोडा वेळ 15 मिनटं मुगाची डाळ, आणि ती घालायची. म्हणजे काय होतं की गडबडीच्या वेळेस डाळ लवकर शिजते, त्यामुळे थोडा वेळ भिजू द्यायची. आणि पाणी टाकून व्यवस्थित हलवून घेतले. चवीनुसार मीठ टाकायचं त्यात. आणि व्यवस्थित मीठ टाकून थोडंसंच कूट टाकायचं, जास्त टाकायचं नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि शिजू द्यायचं पाणी आटेपर्यंत. आणि डाळ कांदा तयार झाला आहे. आता हे संध्याकाळचं रुटीन आहे, म्हणजे सकाळचं झालं. आता हे संध्याकाळी मी पिठलं आणि भाकरी करणार आहे. यात मी मिक्सरमध्ये मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडीशी जिरी हे सगळं वाटण करून घेणार आहे. ह्यात मी कोथिंबीरीची पेस्ट केलेली होती, त्यात थोडीशी कोथिंबीर होती आणि मिक्सरवर वाटून घेतलं हे वाटण मी. आणि कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर जिरी मोहरी घालून व्यवस्थित तडतडल्यानंतर भरपूर कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर ही आपण मिरची वाटून घेतलेली पेस्ट टाकायची त्याच्यात. ती पण व्यवस्थित परतून घ्यायची. ती पण आपण कच्ची वापरली त्यामुळं व्यवस्थित परतून घ्यायची, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. आणि हळद घालायची. हळद ही व्यवस्थित मिक्स करायची आणि ती व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. आता हे व्यवस्थित परतले, ह्यात आपण पाणी ॲड करणार आहोत. आपल्याला किती पिठलं बनवायचे म्हणजे त्यावर आपण पाणी वापरू शकतो. मीठ घातलं आहे. कोणी याला पिठलं म्हणतं, कोणी झुणका म्हणतं, कोणी म्हणजे बेसन म्हणतं. प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, तिकडल्या तिकडल्या वेगळ्या. आम्ही पिठलं म्हणतो म्हणून पिठलं म्हणते मी. आणि कोथिंबीर घातली कच्ची चिरून आणि बेसन घालून व्यवस्थित असं ढवळत राहायचं. उकळी फुटल्यानंतर हे बघा पिठलं चांगल्या गाठी फोडून घेतल्यात मी व्यवस्थित.
आणि हे झाकण टाकून व्यवस्थित शिजू द्यायचं. तोपर्यंत मी भाकरी बनवत आहे. पिठलं आणि भाकरी खायला खूप छान लागते. गरम गरम भाकरी आणि पिठलं. हे आपलं पिठलं तयार झालं आहे. आणि असं हे पिठलं आणि भाकरी गरम गरम जेवायला खूप छान लागते. ही भाकर पण माझी बनली आहे बघा. कधी कधी साधं जेवण पण खूप छान लागतं. आणि आपली पिठलं भाकरी रेडी झाली. मी ताट वाढत आहे. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही पण पिठलं भाकरी बनवून बघा, खूप छान लागतं. सिंपल पण खूप छान लागतं चवीला. आणि कांद्यासोबत सर्व केलं आहे.